अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील अंबड येथे धामणगाव आवारी चिचखांड रस्त्यालगत सर्वे नंबर एकोणतीस मधील शेतकरी अण्णासाहेब रामनाथ भोर यांच्या शेतातील भुईमुग पिकाचं जंगलातील वानरांनी प्रचंड नुकसान केलं असून हातातोंडाशी आलेला घास वानरांकडून नासधूस केल्यामुळं जातो की काय अशी भीती शेतकरी व्यक्त करीत आहेत. वन विभागाने संबंधित वानरांचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी गावातील ग्रामस्थ करत आहेत.
अंबडमध्ये अंबडमध्ये अकोले चिचखांड रस्त्या दरम्यान व फॉरेस्ट लगत ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत अंबडच्या, तर तेथे भुईमुग आणि इतर पिकांचं वानरांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. तरी वन विभागाने याकडे तात्काळ लक्ष देऊन संबंधित वानरांचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अन्यथा अंबड ग्रा ग्रामस्थांकडून याचा तीव्र प्रमाणात विरोध केला जाईल. तरी व वन विभागाने याची तात्काळ नोंद घ्यावी ही विनंती.